नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझं नाव विनय सुरेश पवार आणि मी डोंबिवलीमध्ये राहतो आणि कामानिमित्त मी ठाण्यामध्ये येत असतो. माझ्या कंपनीचं नाव S M C Infrastructure Private Limited. या कंपनीमध्ये मी का कार्यरत आहे दोन वर्ष आणि ह्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मला दोन ठाण्यातील मित्र मिळाले. तो म्हणजे रोया रोया रोहित धोंडगे आणि अनिल बुद्धी अं, हे दोन मित्र मिळाले. अं, श्रावण सुरू व्हायच्या आधीच त्यांची चर्चा असायची की आ- आपल्याला हंडीची सुरुवात करायची आहे, आपण हंडी कशी सुरुवात केली पाहिजे, मुलं कशी जम जमा केली पाहिजेत, मुलांची मदत जिंकण्यासाठी आपण मोटिवेशनल शब्द कोणते यूज केले पाहिजेत. प्रत्येक गोष्टी त्यांच्या त्या चालू असायच्या. मला खूप मजेशीर वाटायचं. आणि संध्याकाळचा का नाश्ता असेल, आप- मुलांना आपण का नाश्ता दिला पाहिजे, कारण सर्वजण कामावरून येत असतात आणि ते खूप भुकेलेले असतात आणि कामावरून बॅग घरामध्ये ठेवून डायरेक्ट ते प्रॅक्टिसला येत असतात. हे सर्व ते मजेशीर गोष्टी बोलत असायचे आणि ते मी खूप ऐकायचो आणि मला पण देखील वाटायचं की आपण हंडीला अ, हंडीचा आपण एक सहभाग अ, घेतला पाहिजे. दोन हजार तेवीस मध्ये फक्त Thanyacha Raja Govinda pathakने टेंभी नाका येथे फक्त आठ थर लावले होते आणि बाकीच्या ठिकाणी त्यांचे आठ थर लागत नव्हते. परंतु त्यांनी जिद्द, चिकाटी, संघर्ष हा सोडला नाही. त्यांनी वाट बघितली आणि दोन हजार चोवीस मध्ये Thanyacha Raja Govinda pathakने दाखवून दिलं की Thanyacha Raja Govinda pathak काय करू शकतं मनावरती घेतल्यानंतर. सलग पाच ठिकाणी पहिल्या चान्समध्ये आठ थर लावून उतरवले. असा हा विश्वविक्रम ठाण्यामध्ये अजूनपर्यंत कोणी केला नाही. तो करून दाखवला तो ठाण्याच्या राजा गोविंदा पथकाने. ठाण्याच्या राजाच्या गोविंदा पथकाचे खूप जण फॅन झाले, मी देखील फॅन झालोय. दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी Thanyacha Raja Govinda pathak नऊ थर लावून विश्वविक्रम करेल यामध्ये मला तीळ मात्र शंका वाटत नाहीये. ठाण्याच्या राजाच्या गोविंदा पथकाचे कोच कोमल दादा, तुला मी खूप अ, शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी तुमच्या गोविंद पथकाचा सदस्य असेल, मी, मी तुमच्या गोविंद पथकामध्ये येईन. अ, एवढंच बोलेन. धन्यवाद. जय महाराष्ट्र.